मुंबई आधीच गणेशोत्सवामुळे तुडुंब आहे, ज्यात जरांगेंचा मोर्चा आल्यानंतर काय होईल, सरकार ही परिस्थिती कशी हाताळेल असे अनेक प्रश्न निर्माण झाले. एकूणच मराठा आरक्षणासाठीच्या या आंदोलनामुळे सरकारची चांगलीच दमछाक उडणार असल्याचं दिसतंय. दरम्यान या सगळ्यात सरकारची फजिती व्हायला नको म्हणजे झालं. एकूणच यावेळी मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन सरकारसाठी जड जाणार असल्याचं दिसून येत आहे. पण असं असून सुद्धा महायुती सरकारमधीलच काही जण मनोज जरांगेंच्या या आंदोलनाला छुपा पाठिंबा देत आहेत, ज्यातून महायुतीमधील मित्रपक्ष मराठा आरक्षणावरून भाजपाची कोंडी करण्याच्या प्रयत्नात आहेत, अशा चर्चा दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात चालू आहेत. म्हणूनच खरंच महायुती सरकारमधील काही गट मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देतायत का ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मनोज jarange आणि देवेंद्र फडणवीसांचं एकमेकांसोबत वाकडं आहे हे आता जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. मागच्या महायुती सरकारमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मनोज जरांगेंनी टार्गेट केलं ते देवेंद्र फडणवीसांना. आणि आता एवढ्या मोठ्या काळानंतर जेव्हा जरांगे पुन्हा मैदानात उतरलेत तेव्हा सुद्धा त्यांचा रोख एकाच व्यक्तीकडे आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. जरांगे फडणवीसांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. तिथंच दुसरीकडे मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यावर ते टीका करत नाहीयेत, उलट त्यांचं कौतुक करतायत, ज्यातून मनोज jarange यांच्या निशाण्यावर फक्त देवेंद्र फडणवीस असल्याचं कळतंय. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar जरांगेंच्या हिट लिस्टमधून कसे कमी झाले? फडणवीसांवर सडकून टीका करणारे जरांगे शिंदे आणि अजितदादांवर कौतुकाचा वर्षाव का करतायत असा प्रश्न अनेकांना पडला, ज्यामागे शिंदे आणि पवारांकडून मिळणारा छुपा पाठिंबा हे कारण असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे मराठा आहेत, त्यामुळे जाहीररित्या मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेऊन ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार नाहीत. शिवाय गेल्या काही काळात मराठा समाजातून येणारे नेते अशी जी एकनाथ शिंदेंची ओळख झाली आहे त्या ओळखीचा देखील त्यांना खूप फायदा झाला, खास करून विधानसभेत. त्यामुळे मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका घ्यायची याबाबत शिंदे जराशा द्विधा मनस्थितीत अडकले होते. त्यामुळेच मराठा आरक्षणाबाबत कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका असा आदेश सुद्धा एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना दिला होता. कारण जाहीर पाठिंबा दिला तर महायुती सरकार अडचणीत येईल आणि विरोध केला तर त्यांना आणि त्यांच्या पक्षाला याचा फटका बसेल. अशा वेळी या परिस्थितीतून मार्ग काढून एकनाथ शिंदेंनी जरांगेंच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा दिल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. म्हणूनच मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंवर टीका केली नाही असं देखील काहींचं मत आहे. एकनाथ शिंदेंसोबतच अजित पवारांनी देखील मनोज जरांगेंना छुपा पाठिंबा दिल्याच्या चर्चा आहेत. सध्या चालू असलेल्या मराठा आरक्षणाबाबतीत अजित पवारांनी ठाम ठोकपणे अशी कोणतीही भूमिका घेतली नाहीये. याचा सरळ सरळ परिणाम आगामी निवडणुकींच्या मतपेटीवर होऊ शकतो. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत Ajit Pawar काहीशी सावध भूमिका घेताना दिसत आहेत. पण असं असताना देखील त्यांच्याच पक्षातील आमदार प्रकाश सोळंके आणि विजयसिंह पंडित यांनी मराठा आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलाय. Manoj Jarange Patil यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केल्यानंतर सोळंके यांनी देखील या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. तर आमदार विजयसिंह पंडित यांनी आठवडाभरापूर्वीच सोशल मीडियावर चलो मुंबई असा नारा देत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. याशिवाय त्यांनी मतदारसंघातील विविध भागांमध्ये भव्य पोस्टर्स लावून नागरिकांना मुंबईकडे जाण्याचं आवाहन केलं होतं. हे सगळं पाहता अजित पवारांनी अजूनही मराठा आरक्षणाबाबतीत कोणतीही ठोस भूमिका घेतली नसली तरी त्यांच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांनी अप्रत्यक्षपणे का होईना पण स्वतःची भूमिका स्पष्ट केल्याचं बोललं जात आहे. एकूणच या सगळ्यामधून एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar मनोज जरांगेंच्या मोर्चाला छुपा पाठिंबा देत आहेत अशी शंका निर्माण व्हायला वाव देतात. तर कधी कधी या चर्चांमध्ये नक्कीच काही ना काही तथ्य असल्याचं सुद्धा वाटतं. पण जरांगेंना छुपा पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे व Ajit Pawar स्वतःच्याच पक्षाला का अडचणीत आणतील असा प्रश्न निर्माण होतो, ज्याचं उत्तर स्वतःचं महत्त्व अबाधित ठेवणं असल्याचं सांगितलं जातंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला ना भूतो ना भविष्यती असं यश मिळालंय. भाजपाकडे स्वतःच्या एकशे बत्तीस जागा आहेत. अशा वेळेस शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी, दोन्ही मित्रपक्षांचं वजन कमी झालंय. अशा स्थितीत Manoj jarange आणि देवेंद्र फडणवीस व पर्यायाने भाजपा यांच्यातील समीकरण पाहता हा संघर्ष चालू राहिला तर हे आंदोलन भाजपाची डोकेदुखी बनेल. अशा स्थितीत जरांगेंसोबत असलेल्या आपल्या चांगल्या संबंधांमधून हे आंदोलन क्षमवून महायुती सरकारमधील मित्रपक्ष याचं क्रेडिट घेऊन भाजपाच्या गुड बुक्समध्ये कायम राहतील, जेणेकरून महायुती सरकारमधील त्यांचं महत्त्व अबाधित राहील असा अंदाज काही राजकीय जाणकार व्यक्त करतात. यासोबतच मनोज जरांगेंना छुपा पाठिंबा देण्यामागचं अजून एक कारण म्हणजे जातीय मतांची गणितं आणि गावचं राजकारण. शेतकरी आणि ग्रामीण मतदारांमध्ये जरांगेंचा प्रभाव वाढलाय. त्यांना पाठिंबा दिल्यास हा मतदार वर्ग आकर्षित करता येतो. सोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये छोटे मतदारसंघ असतात, अशात त्या भागातील जातीय समीकरणांवर उमेदवाराचा विजय निश्चित होतो. त्यामुळे मराठा समाजाकडे संपूर्ण दुर्लक्ष करून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना चालणार नाहीये. पण मराठा आरक्षणाला पाठिंबा दिल्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीच्या विजयात महत्त्वपूर्ण ठरलेला माधव पॅटर्न अर्थात ओबीसी समाज त्यांच्यापासून दुरावू शकतो. त्यामुळे शिंदे आणि दादा यांनी जरांगेंना छुपा पाठिंबा दिल्याचं सांगितलं जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणार का नाही हे तर काही सांगता येत नाही, पण या आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच रंगलंय, ज्याचा मराठा आरक्षणाच्या मागणीवर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुर्तास यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar खरंच जरांगेंना छुपा पाठिंबा देत आहेत का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.